महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. अकोला तहफ्फुज़-ए-शरीअत परिषदेतील जनसागर; मौलाना रहमानी आणि मौलाना आजमी यांनी सोळा नोव्हेंबर रोजी दिल्लीमध्ये शांततापूर्ण धरण्याची घोषणा. Doctor Babasaheb Ambedkar open air theatre येथे रविवारी संध्याकाळी तहफ्फुज़-ए-शरीअत या विषयावर आयोजित ऐतिहासिक परिषदेने अकोला शहरात अभूतपूर्व जनसागर उसळला. संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत चाललेल्या या कार्यक्रमात देशभरातील प्रमुख उलमाए इकराम सहभागी झाले. प्रचंड गर्दीमुळे बाहेरील पार्किंग परिसरात मोठ्या स्क्रीनद्वारे कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान All India Muslim Personal Law बोर्डचे राष्ट्रीय अध्यक्ष हजरत मौलाना खालिद सैफुल्लाह रहमानी साहेब यांनी भूषविले, तर मुख्य अतिथी म्हणून बोर्डाचे उपाध्यक्ष व माजी खासदार हजरत मौलाना उबैदुल्लाह खान आझमी साहेब उपस्थित होते. लखनौहून मौलाना अतीक अहमद बस्तवी, परभणीहून मौलाना रफीउद्दीन अशरफी आणि दिल्लीहून मौलाना तबरेज आलम यांनीही प्रभावी भाषणे करून जनतेत धार्मिक जागृती निर्माण केली. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन मुफ्ती अशफाक कासमी साहेब यांनी केले. मौलाना उबैदुल्लाह खान आझमी यांचे ओजस्वी भाषण. आपल्या दमदार भाषणात मौलाना आझमी म्हणाले, आज मुसलमान असणे जणू गुन्हा ठरवत आहेत. वक्फच्या जमिनी आणि मुसलमानांची मालमत्ता धोक्यात आली आहे. आपले हक्क व ओळख यांचे रक्षण आपण कायदेशीर मार्गाने, संयम आणि शहाणपणाने करायला हवे. त्यांनी समाजाला संघटित, जबाबदार आणि जागरूक राहण्याचे आवाहन केले. मौलाना खालिद सैफुल्लाह रहमानी यांचे मार्गदर्शन. आपल्या मार्गदर्शनात त्यांनी सांगितले, शरीयत म्हणजे केवळ धार्मिक नियम नव्हे, तर मुसलमानांसाठी संपूर्ण जीवनपद्धती आहे. तिचे संरक्षण करणे हे प्रत्येक मुसलमानाचे इमानी व संविधानिक कर्तव्य आहे. तसेच सर्व मस्जिद, मदरसे आणि धार्मिक संस्थांनी उम्मीद पोर्टलवर नोंदणी करून कायदेशीर व प्रशासकीय मजबूती साधावी, असे आवाहन त्यांनी केले. दिल्लीतील शांततापूर्ण धरण्याची घोषणा. परिषदेच्या शेवटी मौलाना रहमानी साहेबांनी जाहीर केले की सोळा नोव्हेंबर रोजी दिल्लीच्या रामलीला मैदानात All India Muslim Personal Law बोर्डच्या वतीने एकदिवसीय शांततापूर्ण धरणा आयोजित करण्यात येईल. देशभरातील मुस्लिमांनी यात शांततेने व मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, अशी त्यांनी विनंती केली. प्रशासन व स्वयंसेवकांचे आभार. आयोजकांनी अकोला महानगरपालिका, पोलीस विभाग, आरोग्य सेवा विभाग तसेच सर्व स्वयंसेवकांचे विशेष आभार मानले, ज्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम शांततापूर्ण, सुव्यवस्थित आणि यशस्वीरित्या पार पडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.